हाय फ्रेंड, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मी तुमच्या सर्वांची लाडकी कृष्णाई स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे मंडे आणि आज आम्हाला जायचं आहे शॉपिंगसाठी. तर शॉपिंग कशाची आहे? शॉपिंग आहे स्कूलची शॉपिंग, कारण आता थोड्याच दिवसात माझी स्कूल चालू होणार आहे आणि त्यासाठी आम्ही काही सामान लागणार आहे ते आम्ही घेऊन येणार आहोत आज. तर चला आपण बघूयात काय काय घ्यायचं आहे काय काय नाही ते. आधी मी आवरते. मी रेडी, आता जायचं आहे. मला आणि पप्पांना खूप जोराची भूक लागली होती, त्याच्यामुळे आम्ही गेलो पनीर रोल खायला. पप्पा बोलले चल आपण जाऊयात. आणि मग त्यानंतर आम्ही गेलो झुडिओला. झुडिओला गेल्यानंतर मी तिथे खूप कपडे बघत होती आणि त्यातलं मला एक आवडलं आणि मी मम्मीला ते विचारत होते, मम्मीला पण ते खूप आवडलं. आणि मग त्यानंतर मला घ्यायचा होता लिप बाम. मी तिथे लिप बाम बघत होती पण तिथे काही एवढा छान नव्हता. मग आम्ही गेलो मॅक्सला. मॅक्सला गेल्यानंतर पण खूप सुंदर कपडे होते तिथे. आणि मग त्याच्यानंतर आम्ही थोडेसे कपडे घेतले, 2 टॉप. मम्मी बोलली चला आपण तुळशीबागेत जाऊ. तुळशीबागेत गेल्यानंतर आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मग गेलो पुढे. पुढे गेल्यानंतर मला दिसलं इयरिंग्स. इयरिंग्स घेतले मी, मला तिथले खूप जास्त इयरिंग्स आवडले आणि मम्मीने पण घेतले. मग आम्ही त्यानंतर गेलो अव्हेन्यू 93 मॉलला, कारण तिथे पण थोडीशी शॉपिंग करायची होती. फ्रेंड्स, आता आम्ही आलो दुसऱ्या मॉलमध्ये. आणि मग त्यानंतर घरातील काही ग्रोसरी सामान लागत होतं ते मम्मी माझ्या हातात देत होती आणि मी ते एक एक ट्रॉलीमध्ये टाकत होती. मम्मी तिकडे तिचं सामान घेऊस तोपर्यंत मी इकडे माझ्या स्कूलसाठी काय लागतं आहे ते बघत होते. आणि मग मला इथे एक इरेजर दिसला, तो खूप क्यूट होता आणि तो कटरसारखा होता. आणि मला जे पाहिजे होतं ते मला भेटतच नव्हतं. मला हवा होता युनिकॉर्नचा पाऊच, मग मी दुसऱ्या ठिकाणी बघितला, मला भेटला. डीमार्ट म्हणलं की पॉपकॉर्न आलेच, त्याच्यामुळे मी पॉपकॉर्न घेऊन निघालेली पुढे आणि सगळं सामान घेऊन आम्ही चाललेलो. आणि तितक्यात माझी आणि पप्पांची कॉमेडी चालू होती.
फ्रेंड्स, आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही जाणार आहोत घरी. फ्रेंड्स, आता जस्ट आलो आहे आम्ही घरी. घरी आल्यानंतर मी थोडीशी फ्रेश झाले. तुम्ही तर पाहिलंच आजच्या व्लॉगमध्ये मी काय काय केलं, काय काय कुठे कुठे गेले आणि काय काय शॉपिंग केली मी स्कूलसाठी लागणारी. तर तुम्हाला जर ती शॉपिंग पाहायची असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी ती पुढच्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेल मी काय काय शॉपिंग केलेली आहे ती. आणि जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघितले नसतील, आधीचे मी जे बनवलेले आहेत ते, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि तुम्हाला माझे कुठले नवीन नवीन व्हिडिओ बघायला आवडतील ते मला नक्की कमेंट करून सांगा, मी ते बनवायचा प्रयत्न करेल. आणि फ्रेंड्स, तुम्ही ज्या माझ्या मागच्या व्हिडिओंना एवढ्या छान छान कमेंट्स केल्या, लाईक्स दिल्या, तर त्याबद्दल मला खूप छान वाटलं. आणि अजून अशाच छान छान कमेंट्स करा. तर तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.